नमस्ते मी किरण कृष्णात नेगरी आज केळीच्या प्लॉट चालतो हे आपले भोसले साहेब आहेत द्राक्ष बाग आहे काय मग केळीची बाग तुम्हाला बघितलं औषधाच्या आधी काय म्हणजे कसं वाटत होते काय मुळी चालत नव्हती प्रोडक्ट सोडल्यामुळं मुळी एवढी फास्ट उचलली सगळ्या रानात मुळीच पांढरी झालेली आहे त्यामुळे एक नंबर द्राक्षील तर एक नंबर आहे तुम्ही म्हणला होता खालची केळी जरा पिवळी पडली होती आता आता ह्या औषधाने एक नंबर झाली गार्ग झाले आणि हाईट बी वाढली आहे ना साधारण हाईट आता आपण औषध देऊन वीस वीस दिवस झाले त्यात दहा दिवस पावसातच गेले कंटिन्यू पावसात दहा दिवस गेले पावसात वाईट वाढील थांबलीच नाही तर आपण बघूया मुळे मुळे बघूया सर्व बेडमधून शंभर टक्के शंभर टक्केच गेला पाहिजे कायमसर आमचं तर कायमस्वरूपी चालणार आता औषध एकर हाय नाव सांगा ओके खांडेकर सरांच्या तुम्ही <laughs> काय अडचण नाही आता तुम्ही तुमच्या पाणी अगोदरच्या पाणीमध्ये नाताच्या पाणीमध्ये गावाना फरता घडाची निर्मिती बी चांगली झाली आहे घडाची वेण बी चांगली झाली आहे आणि हाईट म्हणलं तर अक्षरशः बागत नाही अक्षरशः चालल्याशिवाय मुळेशिवाय चालतच नाही मग आमची जी टेक्नॉलॉजी आहे ती शंभर टक्के मातीवर रिझल्ट आलाय मातीवर काम करते मुळेवर काम करते आणि जमिनीवर काम करते महत्वाची गोष्ट चला ओके एकंदरीत तुम्ही तुमचा अभिप्राय दिला त्याबद्दल आम्ही तुमचे मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद धन्यवाद धन्यवाद